हा भूषण अशोक दादा, निखिलजी पाटील यांच्या एम आर पाटील ब्रँड हबला आपण शुभेच्छा द्याव्यात. एक डान्स व्हायला पाहिजे तुमचा, जो मलाही आवडतो ते गाणं.
प्रथम तर पहिले सगळं असले मनाकडून ज्या पण आपला शांत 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 जेवढा पण आहे साखरे मयल शेतस निखिल पाटील ना पाटील हबले नवीन ओपनिंग ना ज्या लॉन्च येलतस तुमनं सगळं पहिले सगळ्यांना मनपासून आभार मानत दादा. तुम्ही एवढा काम धंदा सोडीसन एवढा ऊन मानतान मा थांबेले नाही तर कोणी कोणासाठी जास्त नाही आबा. कोणले कोणा टाइम नाहीये. घरनं काम बी सांगतस ना तरी त्या एक टाइमले नाही म्हणतेतच, पण तुम्ही छोटा मोठा सगळा कलाकार येईल तर साडे तेच ना साडे तुम्ही एवढा टाइम काढा. प्रथमतः पहिले साखरेवालाच ना पहिले मनपासून आभार मानस आणि आपला माणूसले मोठं करणं आहे फक्त एक डोकामा ठेवानं आपला माणूस मोठा व्हायला पाहिजे. आपला म्हणजे काय, जो आपला माईन पुढे गया, जो आपला माईन पुढे गया त्याला पुढे कसं लिही जाता येईल हा एक डोकामा ध्यास ठेवाना. निखिल भाऊ एक साधारण व्यक्ती होता. त्या भाऊनी म्हणे दोन एक वर्षापासून चांगली ओळख आहे. भाऊ म्हणे तुम्हाला येणंच पडी येणंच पडी. मी सांगस नाही की मी काय काम करेल छे, असं तर आपल्या चिड्याच वायना काम चाला ना सध्या जिवारीने. जे शे ते शे गाला गोपन मा दगड फिरावो, गाला गोपन मा दगड फिरावो, आपला कामे धंदा दिन येतच. पण तुम्ही एवढा लांबून येईल शेतस, कोण तिकडे उभं आहे कोण तिकडे उभं आहे. सगळ्यांना प्रथमतः हा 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 प्रथमतः मनपासून आभार मानस आणि आपला गाण्याला सुरुवात करस. भाऊ डीजे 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 गाणं बी डीजे मध्ये लाव गाणं. Hello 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 असं दादासाठी सगळ्यांना हात वरती करायचे.
एक मिनिट, एक मिनिट. अरे हात ऊपर.
तडफड मना जीवानी देवबा, तडफड मना जीवानी देवबा, तुले रे समजू दे. तडफड मना जीवानी देवबा, तुले रे समजू दे. मी आजाद करेल पाखरूले थोडा सुख भेटू दे. मी आजाद करेल पाखरूले थोडा सुख भेटू दे.
मला धोका बिना सजा देऊ नको तू दिले, कारण अजून बी रडी राहिलो मी तिनासाठी रोज रातले. मनमातून आणि डोळ्यामातून मना अश्रू निघू दे, मनमातून आणि डोळ्यामातून मना अश्रू निघू दे. मी आजाद करेल पाखरूला थोडा सुख भेटू दे, मी आजाद करेल पाखरूला थोडा सुख भेटू दे.